नेवरी. हे बघा,
हो ऐका.
फाटी क्रमांक चार पृथ्वीराज भैया कदम नेवरी
ए निकाल ऐका, कालवा करू नका.
ही सात नंबरची गाडी आलेली आहे. फाटी क्रमांक एक बबलू शेठ माने घरनिकी साहिल प्रतिष्ठान डोरली कल्याण सहा नंबरला आलेली गाडी आहे. फाटी क्रमांक तीन सरकार मेन्सवेअर विटा ही पाच नंबरला आलेली गाडी आहे. फाटी क्रमांक चार अं, फाटी क्रमांक पाच कुमारी I Kumar ion Tamboli Phosewadi Ainwadi हे चार नंबर आलेली गाडी आहे. फाटी क्रमांक सहा श्रीनाथ कृपा प्रसन्न प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड ही तीन नंबरला आलेली गाडी आहे. फाटी क्रमांक दोन आई तुळजा भवानी प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर फलटण दोन नंबरला आलेली गाडी आहे. आणि फाटी क्रमांक सात नाथ साहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर एक नंबरला आलेली गाडी आहे. येस.